दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
काल तुकाराम महाराजांच्या पालखीचं माळीनगर येथे उभं रिंगण पार पडलं. त्यानंतर पालखी सोहळा रात्री बोरगाव येथे विसावला. आज गुरुवारी बोरगावहून पालखी सोहळा तोंडले बोंडले मार्गे पिराची कुरोली पालखी तळ येथे मुक्कामी थांबणार आहे. बुधवारी ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा माळशिरस तालुक्यातील खुटूस येथे गोल रिंगण पार पडलं. त्यानंतर रात्री वेळापूरचा मुक्काम आटोपून आज सकाळी हा पालखी सोहळा निघाला असून आजच्या मुक्कामी भंडी शेगाव येथे त्यांचा होणार आहे. वारी सोहळ्याचं वृत्त संकलन केलं होतं the news plus चॅनलचे विशेष प्रतिनिधी जयपाल खेडकर यांनी. त्याचबरोबर वाळवंट परिसरात पंढरपूर नगर परिषदेच्या वतीनं उभारण्यात आलेल्या आपत्कालीन मदत व प्रतिसाद केंद्राला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी भेट देऊन पाहणी केली. या केंद्राकडून देण्यात येत असलेल्या सोयी सुविधांची माहिती घेतली. तसंच वाळवंटातील भाविकांशी या अनुषंगाने संवादही साधला.
आता आपण बरेच वर्ष झालं, म्हणजे तुम्ही सांगितलं की वेगवेगळे संदेश तुम्ही पर्यावरण रक्षणाचे देताय, तर प्रत्येक वेळी वारीला येत असताना तुम्ही जे समाज प्रबोधन करता त्याचा काही फायदा किंवा त्याचा काही परिणाम पुढच्या वारीत तुम्हाला दिसतो का, याबाबत काय?
हा, नक्कीच दिसतो. सुरुवातीला आम्ही असे विषय ठरवून घेतले होते की सुरुवातीला आपण थर्माकोलच्या पत्रावळींचा वापराबद्दल बोलणं किंवा प्लास्टिकचे द्रोण, प्लास्टिकच्या पत्रावळी याचा वापर कमी करा, या विषयावर आम्ही जास्त भर दिला आणि प्रत्येक दिंडी दिंडीमध्ये जाऊन आम्ही अशा प्रकारे कार्यक्रमातून त्यांना प्रबोधन केलं. तर खरंच आता पुन्हा आमच्या पानांच्या पत्रावळींचा वापर आम्हाला दिंडीमध्ये पाहायला मिळतोय. पानांचे जुने जे द्रोण होते आमचे पत्रावळी, त्या आम्हाला पुन्हा आता पाहायला मिळत आहेत. त्यानंतर प्लास्टिकचा जो वापर होत होता तो पण कमी झालेला आहे. लोकांची जुनी पद्धत होती शबनमच्या पिशव्या वापरण्याची, कापडी पिशव्या, त्या आता पुन्हा कुठेतरी लोकांच्या गळ्यामध्ये शबनमच्या पिशव्या आम्हाला दिसायला लागल्या आहेत. जी सॅक वापरण्याची पद्धत होती ती पण पुन्हा आता पुन्हा कमी कमी होत चाललेली दिसतीये आणि म्हणून आम्हाला हा परिणाम जाणवतोय. त्यानंतर गेली 10 ते 11 वर्ष झाली आम्ही वृक्षांबद्दल सुद्धा जनजागृती करतोय. तर वृक्षारोपण पण मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे, परंतु वृक्षारोपण कोणत्या झाडांचं केलं पाहिजे, मोठे बुंदे असलेले वडाचे झाड, पिंपळाचे झाड, असे मुख्य तत्व जे आहेत त्याच्यामध्ये असे 5 महत्त्वाचे जे वृक्ष आहेत मोठ्या बुंद्याची, ते झाडं लावण्याची जी पद्धत आता लोकांमध्ये वाढलेली आहे. आणि मला वाटतं निश्चित या वारीमध्ये आम्हाला त्याचा परिणाम जाणवला की मे महिन्यापासूनच आमच्याकडं पावसाने आम्हाला गारवलेलं आहे.
हो, तर नक्कीच खूप छान असा उपक्रम किंवा एक सामाजिक उपक्रम तुम्ही राबवताय, तर याबाबतचं एक सादरीकरण आम्हाला नक्की ऐकायला आता आवडेल.
आवडेल.
धन्यवाद. मला सादरीकरण करायला आवडेल की आम्ही भारुडकार आहोत, त्यामुळं संतांच्या वाङ्मयामध्ये इतकं काही भरलेलं आहे, त्याच्यातूनच आम्ही प्रबोधन करू शकतो. आणि हाच विषय घेऊन आम्ही पर्यावरणाच्या माऊलीच्या एका अभंगातून आम्ही ते भारुडाच्या रूपातून सादरीकरण करत आहोत यावर्षी. तर माऊलींचा हा अभंग आहे, जनीवनी हरी आहे निरंतरी. जनीवनी जनीवनी हरी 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 हरी, जनीवनी जनीवनी हरी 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 आहे निरंतरी, आहे निरंतरी. जनीवनी जनीवनी हरी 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 हरी, जनीवनी जनीवनी हरी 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 हरी.
तुम्हाला हा हरी कुठे दिसतो?
त्याचबरोबर सातारा जिल्ह्याचे SP साहेब या ठिकाणी उपस्थित होत आहेत, त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. सगळे पत्रकार मित्र या ठिकाणी उपस्थित होत आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
देहाग्रासी
फलटणचे प्रांताधिकारी या ठिकाणी उपस्थित होत आहेत, त्यांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
आणि हरी विराटेसी
सातारा जिल्ह्यातून या ठिकाणी उपस्थित झालेले सगळे अधिकारी वर्ग यांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
वडाचं झाड आहे, पिंपळाचं झाड आहे, तसंच माझा हरी यामध्ये मला विराट रूपाचं दर्शन देतोय. आणि म्हणून बाबांनो, वृक्षांचं पूजन करणं ही आमची भारतीय संस्कृती आहे.
या ठिकाणी नगाऱ्याचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. 15 ते 20 मिनिटांमध्ये पालखी सोहळ्याचंही आगमन या ठिकाणी होते आहे. कृपया सर्व वारकऱ्यांना विनंती, आपण सर्वांनी शांततेत सहकार्य करावं.
ज्ञानदेव म्हणे वृक्ष ही वृक्ष न होणे, फक्त वृक्षच होऊन राहू नका.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.